नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया महाराष्ट्रातील असं एकमेव गाव आहे की त्या गावामध्ये दूध विकल्या जात नाही. काय विकल्या जात नाही, ह्याच्या पाठीमागचा इतिहास काय, ह्याच्या पाठीमागची कारणं काय, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तुम्ही पाहताय माय marathi प्रोडक्शन हा यूट्यूब चॅनल. मी महादेव करे. आज आपण पाहूया सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील shindewadi हे अगदी टोकाचं गाव, अगदी शेवटचं गाव. तत्पूर्वी shindewadi हे नाव का पडलं असावं, ह्याच्या पाठीमागचा इतिहास काय? तर मित्रांनो, हा इतिहास फार जुना आहे, फार पूर्वीचा आहे. मूळचे कनेरखेड ह्या गावचे असणारे हे shinde कुटुंबीय अगदी महाराजांच्या काळापासून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे shinde कुटुंबीय स्वराज्याच्या उभारणीसाठी, स्वराज्याच्या स्थापनेसाठी अगदी ह्यांचं मोठं असं योगदान ह्या shinde कुटुंबियाचं आहे. पण नंतरच्या काळात महाराजांच्या नंतर ज्यावेळेस इंग्रजांची सत्ता आपल्यावरती आली, खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये मूळचे कनेरखेड गावचे असणारे महादजी महाराज shinde यांनी त्या इंग्रजांविरुद्ध लढा दिला आणि त्या लढ्याला ते यशस्वी झाले आणि दिल्लीची सत्ता महादजी महाराज shinde यांनी काबीज केली. नंतरच्या काळामध्ये महादजी महाराज shinde यांचं वास्तव्य ग्वाल्हेर या ठिकाणी झाले. आजही आपण त्या ग्वाल्हेर या ठिकाणी महादजी महाराज shinde यांचे वंशज आजही आपल्याला वास्तव्यास पाहावयास मिळतात. आजही प्र-, प्रशस्त असा वाडा आजही ग्वाल्हेरमध्ये आहे. महादजी महाराज shinde यांचे वंशज, यांचे काही भावकी त्या पूर्वीच्या काळी खूप मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणी, भारतात विविध ठिकाणी वास्तव्यास गेली. तशातच हा प्रकार शिंदेवाडीमध्ये काही shinde कुटुंबे वास्तव्यास आली आणि ह्या shindewadi गावात स्थायिक झाली. तिथूनच shindewadi हे नाव पडलं असावं असं बोललं जातं. तर मित्रांनो, आपण मेन मुद्द्यावर येऊया. हा इतिहास खूप मोठा आहे, खूप जुना आहे. तर दूध काय विकायचं नाही, तर हे असणारे shinde कुटुंबीयांना यांचे आराध्य दैवत, यांचे कुलदैवत मैलारचा खंडोबा. तर हे असणाऱ्या त्यांचं देवावरती श्रद्धा आणि ह्यांचा आराध्य दैवत असणारे मल्हारचे खंडोबा, मैलारचे खंडोबा ह्या देवस्थानाला आजही Shinde कुटुंबीय इथून मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने अगदी त्यांच्या चरणी जाऊन नतमस्तक होतात. त्यांची खूप मोठी अशी श्रद्धा आहे आणि हेच shinde कुटुंबीय यांना आज दूध विकायचं नाही. पण ते दूध काय विकायचं नाही ह्याच्या पाठीमागचा इतिहास थोडक्यात आपण पाहूया की दूध काय विकायचं नाही. तर मित्रांनो, फक्त दूधच नाही तर दुधापासूनचा कुठलाही पदार्थ त्यांना विकायचा नाही असं बोल बोलल्या जातं किंवा असं आहे. सध्या आम्ही पाहतोय दुधाचा एकही पदार्थ विकला जात नाही किंवा दूध विकल्या जात नाही. पण खऱ्या अर्थानं यांची चालत आलेली वंश परंपरा असेल त्यातूनच हे असणारे shinde कुटुंबीय आजही त्यांनी ती परंपरा कायम ठेवलेली आहे. दूध न विकण्या पाठीमागचं कारण, खरं कारण तर म्हणजे काही सांगता येणार नाही. पण मित्रांनो, यांच्या पूर्वजापासून त्यांना दूध विकलं तर काही अनर्थ घडेल किंवा काही घरात अडचणी येतील अशी काही श्रद्धा असेल किंवा त्यांचं देवांचं काही वरदान असेल, ह्याच उद्देशानं आजही हे कुटुंब दूध विकत नाही. आणि खऱ्या अर्थानं आता यांचा प्रामुख्याने शेती हा व्यवसाय आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात प्रगतशील बागायतदार आहेत, प्रगतशील shetkari आहेत आणि आजही यांच्या घरी मोठ्या प्रमाणात दूध देणारे जनावर पाहावयास मिळतात. पण नेमकं यांना दूध विकायचं नाही. तुम्ही दूध खाऊ शकता, दुधापासून काही पदार्थ बनवू शकता, फक्त दूध विकायचं नाही एवढंच ह्यांना यांच्या पूर्वजापासून चालेल चालत आलेली परंपरा आजही त्यांनी कायम ठेवलेली आहे. तर मित्रांनो, जे हे shinde कुटुंबीय असतील यांच्या कुटुंबियांच्या शेतीमध्ये जे काही इतर समाजाचे असतील किंवा जे काही मजूर वर्ग त्यांच्या शेतामध्ये काम करण्यासाठी जातात त्यांना आजही मोफत दूध असेल, त्या दुधापासून बनवणार बनल्या जाणारं ताक असेल आजही अगदी मोफत दिल्या जातं, दही असेल आजही अगदी मोफत दिल्या जातं. आणि हीच परंपरा त्यांनी आजही कायम ठेवली आहे. आणि फक्त ह्या shindewadi गावातच असं महाराष्ट्रातील एकमेव गाव आहे की ह्या shindewadi गावात shinde कुटुंबीय दूध विकत नाही किंवा दुधाचा पासून बनवलेला कोणताही पदार्थ त्यांना विकायचा नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.